व्हसपेट ता.जत, जिल्हा सांगली येथील प्राथमिक शिक्षक मान्य अशोक घोदे यांची सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या संचालकपदी अभिनंदनीय निवड. व्हसपेट तालुका जत, जिल्हा सांगली येथील प्राथमिक शिक्षक माननीय अशोक घोदे यांची सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या संचालकपदी अभिनंदनीय निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संस्थापक यांच्या शुभहस्ते त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे माजी चेअरमन माननीय संभाजीराव जगताप यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी प्राथमिक शिक्षक माननीय सिद्धेश्वर कोरे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. या संचालकपदाच्या निवडीनंतर बोलताना माननीय अशोक गोदे म्हणाले, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या संचालकपदी माझी अभिनंदनीय निवड झालेली आहे. या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांच्या जास्तीत जास्त या पतसंस्थेच्या माध्यमातून सेवा करून, जास्तीत जास्त कर्ज पुरवठा करून, या संस्थेला नफ्यामध्ये आणून या संस्थेची मोठी प्रगती करू, अशी ग्वाही त्यांनी या निवडीनंतर दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.